नवजात अर्भक आढळल्याने मोखाडा तालुक्यात एकच खळबळ दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी पुरुष जातीचे नवजात अर्भक आढळल्याने मोखाडा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे आकाश तानाजी लहानगे वय तीस वर्ष व्यवसाय चालक राहणार वाशाळा तालुका मोखाडा जिल्हा पालघर हे पोशेरा बाजूकडून पिंपळपाडा बाजूकडे त्यांच्या ताब्यातील पिकअप घेऊन जात असताना मौजे वखारीचा पाडा गावाच्या शिवारात नदीच्या पात्राजवळ एक अनोळखी पुरुष जातीचे दोन दिवसाचे नवजात अर्भक लाल रंगाच्या छोट्या ब्लँकेटमध्ये गुंडाळलेल्या अवस्थेत त्यांना दिसले त्या अर्भकास त्यांनी स्वतः त्या, त्या पिकअपमध्ये घेऊन तालुका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली व ते अर्भक पोलिसांच्या ताब्यात दिले त्यानंतर उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे या घटनेविषयी भादवी कलम तीनशे सतरा प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे सहाय्यक पोलिस निरीक्षक प्रदीप गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ ही या घटनेचा तपास करत असून हे बाळ कोणाचे आहे आणि असे कोण निर्दयी आई बाबा आहेत ज्यांनी पोटच्या गोळ्याला असे फेकून दिलं याचा आता पोलीस शोध घेत आहेत सदर घटनेविषयी अधिक माहिती कोणाला मिळाल्यास पोलीस ठाण्यात कळवावी असेही आवाहन पोलीस उपनिरीक्षक संजय भूषण यांनी जनतेस केले आहे जी घटना घडलेली आहे की दोन दिवसाचा बालक आईनी नऊ महिने पोटात वाढवला आणि त्याला अक्षरशः फेकून दिलेली आहे ही खूप काळजाला भेटणार अशी या घटना या ठिकाणी बघायला मिळालेल्या आहेत दिनांक चार वीसशे चोवीस रोजी दुपारच्या तीन वाजे सुमारास वखरी वखरीपाडा आणि हिरवे या जाणार रस्त्यावर नदी पात्राजवळ एक लहान बाळ रडताना येथील फिर्यादी होतं जो आकाश तानाजी लांबगे याला रस्त्याने तो जात होता त्याचे पिकअपने त्याच्या त्याला आवाज आला म्हणून तो खात्री करण्यासाठी तिथे गेला तिथे गेला तर ते एक लहान बाळ रडताना त्याला दिसतं त्याने आजूबाजूला चौकशी केली माहिती घेतली त्याला कोणी त्याला त्या बाळाचं कोणी ओळखणार किंवा त्याचा वारस कोणी भेटलं नाही म्हणून त्यांनी त्या बाळाला उचलून त्याच्या गाडीत टाकून मोखाड्या पोजिशनला इथं तो घेऊन आला घेऊन आल्यानंतर आम्हीही त्याच्या त्या बाळाचा वारस किंवा आई त्याची त्याचा तपास केला त्यात काही भेटलं मिळून आलं नाही कोणी नातेवाईक कोणी मिळत नाही ओळखणार कोणी मिळून आलं नाही म्हणून निरित सर आकाशताना लांब यायची तक्रार घेतलेली आहे आपण आणि त्याप्रमाणे मोकाडा पोलिसांना तीनशे सतराप्रमाणे गुन्हा रजिस्टर केलेला आहे त्यानंतर आम्ही ते बाळाला लागलीच मोकाडा पोलीस मोकडा ग्रामीण रुग्णालय येथे औषोपचारासाठी आम्ही दाखल केलं त्यानंतर त्याच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर त्या ते तेथील ते वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला तात्काळ जव्हार हॉस्पिटल येथे चाईल्ड स्पेशलिस्ट आपलं कुटी रुग्णालय येथे इथे दाखल केलेलं आहे बाळ आता सुसुदी चांगला आहे त्याची तब्येत चांगली आहे परंतु बाळाचं कला ओळखणार कोणी नातेवाईक जवळचे व्यक्ती किंवा आई त्याचे अद्याप इथून मिळून आलेली नाही आहे पोलीस प्रशासनातर्फे त्या त्याचे शोध घेऊन त्याचे बाळाच्या आईचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे त्या शोध होण्यासाठी आम्ही स्थानिक वार्ताहर स्थानिक लोकप्रतिनिधी यांना पण आम्ही माहिती दिलेली आहे स्थानिक सोशल मीडियाद्वारे आम्ही माहिती दिलेली आहे अशाप्रमाणे हा तपास चालू आहे माझी पोलीस पोलीस प्रभारी अधिकारी गीते साहेब यांच्या मार्गदर्शन या सादर गुन्ह्याचा आम्ही तपास करीत आहोत ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी पालघर मोखाडा